ही ब्युटी पार्लरमध्ये आलेली आहे. बघू आता किती नंबर आहे. कियारा इथे बसली, इथेच कर तिचा कट. आणि तिचे केस बघू शकता एवढे मोठे आहे एवढे. बघू तिचा लुक कसा होतो. रोज पण मस्त जाडच ठेवायला लावते मी तिला. मस्त छान केलं अप्पर लिप्स आणि हे बघू शकता फोर हेड आणि वगैरे सगळं करून घेतलं मी. देणार होत्या त्यांना टिफिनला. आणि ही शेपूची भाजी वेगळीच भारी टिकते, निवडून वगैरे ठेवली ना फ्रीजमध्ये ती टिकून जाते. तर असं. आणि ह्या मिरच्या आहेत आणि ह्या मी आता देठ काढून ठेवणार. ह्या तिखट आणल्या, ह्या फिक्या आहेत. तर असं भाजीपाला घेऊन आली. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर खाली गेली होती आणि सीताफळ तोडले, त्यातलं एक घेऊन आले मी माझ्यासाठी. बघू शकता असे डोळे उघडलेले आहेत. असे उघडले डोळे म्हणजे तोडले का लवकर पिकतात, एक दोन दिवसातच किंवा संध्याकाळपर्यंत पिकून पण जाईल. आणि वरती गेली होती गच्चीवर, संत्री बघून आली. लिंबू तर इतके आलेले बापरे, भरमसाठ असे लिंबू, प्रत्येक फांदीला लिंबू, छोटे छोटे लिंबांचे असे डायरेक्ट घडच लागलेले आहे. आणि फुलं पण भरपूर आले. आणि ही संत्री आपल्या बघायला गेली होती तर थोड्याशा पिवळ्या झालेल्या आहे. आता जेव्हा होतील ना पूर्ण तेव्हा दाखवेन मी तुम्हाला. आणि संत्रीचे पानं आणले कवळे कवळे, म्हटलं चला आता कोरा चहा करू ग्रीन टी सारखं, तर तसं करायचं आहे. चला. आणि तुम्ही कियाराचे केस बघितलेच असतील, मी दाखवले तुम्हाला. तर तिचा बहुतेक आज जमलं तर हेअरकट पण करायचा आहे. बघू आता कसा लुक करते तिचा. तिचे तर कर्लीच केस आहे पण बघू. आणि मला आयब्रोज पण करायचे आहे, म्हटलं तिथेच घेऊन जाईल, आयब्रोज पण करेल आणि तिचा हेअरकट पण करणार आहे दुपारी वगैरे. असं प्लॅन आहे आजचा. चला आता मस्त आपल्या संत्र्याच्या पानांचा चहा, कोरा ब्लॅक टी, ग्रीन टी म्हणू शकतो, मस्त तयार करते. स्कूलला चालली आहे. दाखव कियारा इकडे बघ लुक. हां, तर कियाराचा आज हेअरकट करणार आहे, बघू आता कसा करणार. चला बाय कियारा. तर इथे संत्रीचे पानं आणि ते चहा थोडंसं असं चुरून टाकायचं म्हणजे अजून फ्लेवर छान येतो. बघू शकता असं. वा, हे केलं ना असं इतका वास संत्रीचा असा, हम्म, खूप छान असा फ्लेवर वास आलेला आहे. छान नॅचरली पानं आणून मस्त वेगवेगळे टी ट्राय करायचे. आपलं ते काय म्हणतात जांभळी फुलं असतात ना गोकर्णीचे, त्याचा पण ब्ल्यू टी करतो तर इतका छान लागतो तो सुद्धा. त्याच्यात साखर वगैरे काहीच नाही, फक्त तोच टाकायचा पाण्यामध्ये आणि मस्त बॉईल करायचा, मस्त छान ब्ल्यू कलर होतो. त्याच्यात वाटलंच तर ग्रीन टीचं सॅचेट असेल ना ती टाकायची, एकदम मस्त लागतो. आणि त्याच्यानंतर मग आता लेमनचा तर करतोच करतो लेमनच्या पानांचा, पण आता संत्रीच्या पानांचा पहिल्यांदा केला. तर बघू आता तर चला आता थोड्या वेळाने बोलतेच, कियारा येईल ना त्यावेळेस बोलते. माझं पण आवरते, घर आवरायचे अजून आणि मग बोलते तुमच्या. आता आवरलेलं आहे आणि कियाराचा हेअरकट करण्यासाठी चालली ना, आयब्रोज पण करायचे आहे ब्युटी पार्लरमध्ये. कियारा करायचा ना हेअरकट? कसा करायचा, केवढा करायचा? केवढा मोठा? डायरेक्ट छोटे केस. चला तरी ब्युटी पार्लरमध्ये आलेली आहे. बघू आता किती नंबर आहे. कियारा इथे बसली, इथेच कर तिचा कट. तिचे केस बघू शकता एवढे मोठे आहे, एवढे. बघू तिचा लुक कसा होतो. हो ना कियारा, फर्स्ट टाइम करते ना ती. तिला कियाराचा हेअरकट केला आहे, आयब्रोज पण केल्या, बघू शकता. तर हेअरकट घरी गेल्यावर दाखवतेच. चला हेअरकट झाला कियाराचा, तुम्हाला घरी जाऊन तिचा लुक दाखवते. माझे आयब्रोज पण मस्त झाले, जाडच ठेवायला लावते मी. मला कियाराचा लुक दाखवते. चला लुक आहे असा. दाखव कियारा, गोल फिर, गोल फिर, थांब, नीट नीट उड्या नको मार, नीट बघू दे हेअरकट. तर बघू शकता असं केलेलं आहे. आणि तिची करली ना तर ते फुगळून राहतात. You cut केला होता तिला मी, थोडी हेअरस्टाईल करून दिली पुढे ना, याच्यावर असंच तिला करून दिली स्कूलला. आणि पुढची अशी कट केली. नाही असं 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 दाखव दे, थांब रे. बघू शकता अशा पद्धतीने तिचा हेअरकट केलेला आहे. आवडला तुला? जा आजीला दाखव जा. केलेला आहे कियाराचा आमचा हेअरकट. तर छोटा केला तरी तितकी फुगलेली वाटतंय ना, लगेच वाढून होतील तिचे. पण दरवेळेस मी आता असंच करून येईल पटकन, म्हणजे तिचे जाड होतील. आणि विहानचा त्या दिवशी केला, विहान दाखव तुझा, त्याचा एकदम बारीक मिलिटरी कट करून आणलेला आहे. आणि माझ्या आयब्रोज पण मस्त जाडच ठेवायला लावते मी तिला, मस्त छान केलं अप्पर लिप्स आणि हे बघू शकता, हा फोर हेड आणि वगैरे सगळं करून घेतलं मी. कियारा जा आजीला दाखवून हेअर कट. हा जा. इथे स्वयंपाकाची तयारी, पोळ्या झाल्या इतक्यात बघू शकता. भात टाकलेला आहे, आता भाजी करायची आहे, भाकरी करते. तर भाजी सिंपल काहीतरी अशी रशाची करणार आहे. तर चला आता स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर बोलतेच, खूप आवाज आहे बाहेर. तर स्वयंपाक कंप्लीट झाला आणि मस्त छानपैकी भाकरी पण झालेली आहे. आता जेवायचं आहे, डिशवॉशरला भांडे लावून घेतले अर्धे. तर म्हटलं चला आता भाज्या काढून ठेवते. तर भाज्या आणल्या जवळून, आमच्या इथे खूप छान ताज्या भाज्या भेटतात. तर मेथीची भाजी छोटीशी जोडी तीस रुपयाला भेटली, कारण आता तुम्हाला माहिती सण वगैरे चालू आहेत, तर उपवासाला वगैरे. आता उपवास तर बाय बायकांचे राहतात, पण काही काही बायका काय करतात संध्याकाळचं पण उपवास सोडून देतात, मग मेथीची भाजी वगैरे लागतेच.
तर मग ही मेथीची भाजी आणली, भरपूर महाग होती, चाळीस पन्नास, पण एक ठिकाणी तीस रुपयाला होती. आणि छान लाल कोराची मेथीची भाजी आहे. आणि दोन जुड्या मस्त मला ह्या पाच पाच रुपयालाच भेटली कोथिंबीर, ती पण गावरान कोथिंबीर, वास खूप छान आहे. दोन जुड्या आणल्या. नंतर शेपू आणलेली आहे. तर आता थोड्या वेळाने जेवण झालं का निवडून घेईल मी भाज्या ह्या. आणि मेन म्हणजे वांग भेटलं मला मस्त मोठं वीस रुपयाला. वीस रुपयाचा अर्धा होतं पण अर्ध्याच्या वरती आहे, पाऊण किलो असेल हे, पण वीस रुपयाला भेटलं एवढं मोठं. तर मस्त छान त्याचं भरीत करणार भाकरीसोबत, कारण मी आता भाकरीच खाते, त्याच्यामुळे मला ना भाकरीसोबत मेथीची भाजी, शेपूची भाजी, वांग, कारले खूप आवडतात. तर मग हे वांग आणलेलं आहे, तर उद्या करेन मी हे मस्त भरीत. त्याच्यानंतर मस्त कारले घेतलेले आहे छानपैकी गावरान कारले, असे बघू शकता छोटे छोटे. तर असे छोटे कारले घेतले ना ते कडू नसतात जास्त, तर मस्त म्हटलं भरून करेल. त्या दिवशी मी ते कारले केले होते, जे रानभाज्यांच्या इथून आणले होते मी, नुसते कट करून मीठ टाकून हळद टाकून ठेवले थोडे पाच मिनिट, नंतर पिळून घेतले आणि कांदा टाकून केले, इतके छान लागले ना. तर तसे पण करेल, पण मग मी असे कारले घेऊन आले, बघू शकता. तर मला ना असे कारले आवडतात, गावठी कारले जे छोटे छोटे असतात ना ते खूप आवडतात. तर मस्त ताजे, आणि आता बाजारात कारल्याचं प्रमाण खूप आले, खूप कारले आलेले आहेत, तर कारले खाल्लेच पाहिजे, चांगले असतात. त्याच्यानंतर कियाराने गाजर घेतले, खाऊन पण टाकले त्यांनी दोघांनी. तर पाव किलोचा अर्धा किलो आणले होते आणि बाकीचे तर खाऊन टाकले त्यांनी धुवून. तर हे ठेवलेलं आहे, खाते ती, तिला आवडतात गाजर. त्याच्यानंतर इथे टोमॅटोज आणलेले आहे, मिरच्या आणल्या, तर ते आपण काढून ठेवते, म्हणजे वेगवेगळ्या मला पिशव्यांमध्ये मिरच्या वगैरे भरून ठेवायला. टोमॅटो कमी आणले मी, जास्त नाही आणत टोमॅटो, अर्धा किलो. कसं दर एक दिवस आड मी भाजीपाला घेऊन येते ना, मग त्याच्यामुळे. आणि इथे मिरच्या आहे तर त्याचे आता डेट काढून ठेवणार, इथे काढून ठेवते. डेट काढून ठेवलं ना म्हणजे मिरच्या चांगल्या पिकतात. आणि एक वेगळ्या फिक्या मिरच्या आणल्या मी ठेचा वगैरे करण्यासाठी किंवा भजी, मिरची भजी. तर अशा लांब मिरच्या असतात ना त्या आणलेल्या आहे. तर एवढा असं भाजीपाला घेऊन आली मी, बघू शकता. आणि अशा लांब मिरच्या आणल्या जे ठेचा वगैरे भजी वगैरे करायला. तर एवढासा भाजीपाला घेऊन आली, ताजा ताजा भाजीपाला. तर एक दो एक दोन दिवस आड मी घेऊन येते ताजा भाजीपाला, दोन दिवस बरोबर मग पुरून जातो सकाळ संध्याकाळसाठी. तर आता हे तर जेवण झालं कीच आता निवडून ठेवते सगळं, कारले वगैरे भरून ठेवणार. वांग पण मस्त पिशवीत मी ठेवून देते फ्रीजमध्ये.
तर उद्या मी मस्त कट करून मी काय करते, वांग्याचं भरीत कसं मोठं वांग असेल ना तर आपल्याला कसं कळत नाही मध्ये किडे असतील किंवा काय, आपण तर बघूनच घेतो, पण मग तरी असलं तर कसं शंका असते. मग मी काय करते, कट करून दोन भाग करते, मस्त तेल लावून छान भाजून घेते आणि मग भरीत करते. तर अशा पद्धतीने मी करत असते. तर करेल, जर समजा पॉसिबल झालं तर मी दाखवेलच तुम्हाला. आणि कारले पण मस्त छानपैकी कारले करणार, उद्या वगैरे करून टाकेल कारले. आणि हे टोमॅटो तर वरणाला वगैरे लागतं किंवा वैभवला चटणी आवडते म्हणून मी हे टोमॅटो आणते. आणि इथे मस्त मिरच्या मस्त फ्राय करून देणार उद्या त्यांना टिफिनला. आणि ही शेपूची भाजी लगेच भारी टिकते, निवडून वगैरे ठेवली ना फ्रीजमध्ये ती टिकून जाते. तर असं. आणि ह्या मिरच्या आहे तर ह्या मी आता देठ काढून ठेवणार. ह्या तिखट आणल्या, ह्या फिक्या आहेत. तर असा भाजीपाला घेऊन आली. आता मी थोड्या वेळाने जेवण करून सगळं इथल्या इथेच निवडून टाकणार, हे भरून ठेवणार सगळं. तर चला आता घेते पटकन जेवण करून घेतो. इथे भाकरी मस्त बाजरीच्या. चला तर इथे बसलेली किचनमध्येच आणि आता चहा ठेवायचा आहे. तर काल मला बोलता नाही आलं, भाज्या निवडायलाच इतका टाईम होऊन गेला होता मला, बारा वाजून गेले होते. तुम्हाला मी दाखवले होते भाज्या, मेथी वगैरे आणलेलं, शेपू आणलेली, कोथिंबीर, तर तीच निवडायला इतकं बारा वाजून गेले होते, आवरणं चालू होतं. आणि घरात एक छान मस्त फर्निचर होतं ते आता थोड्या दिवसात कळेल, जेव्हा कंप्लीट होईल ना तेव्हाच कळेल तुम्हाला. खूप मस्त होते नाही म्हणजे टाकले करण्यासाठी आम्ही जिथे मॉड्युलर किचन केलं ना आम्ही त्याच ठिकाणी मी टाकलेले कर करण्यासाठी एक वस्तू, वस्तू नाही म्हणता येणार, एक एरिया मला करायचा आहे तसा. तर तो मी जेव्हा पूर्ण सेट होईल सगळं होईल तेव्हाच मी तुम्हाला दाखवेल. तर ते तर जाऊ द्या, ते राहू द्या, कालचं बोलते मी. तर कालचं आहे हे कियाराचं हेअरकट. तर मी आज सकाळी संपवते ब्लॉग. तर कियाराचं हेअरकट केला, साधा मी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन केला. म्हटलं आता सॅलॉनमध्ये जायला वगैरे एवढं, आणि तिचे कर्लीच केस आहे, नाही तरी आम्हाला ना तिचे के केस कसे ड्राय झाले होते खालून, तर नुसते पूर्ण कट करून आणायचे होते मला, साधे सिम्पल एकदम. आणि वाढले की छान मग कट करून आणणार सॅलॉनमध्ये जाऊन, जिथे मी करते ना हबीब्स वगैरे तिथे जाऊन करून आणेल. पण मग तिला म्हटलं दादा तिथूनच साधा करते खालून, तिचे लगेच वाढून येतील. आणि एकदम ड्राय झाले होते तिचे केस, म्हणून मग कट करावं लागले. आणि पातळ पण केस आहे तिचे, तुम्ही बघितले असेल वेणी खूप बारीक येते. तर तिचे आता नेहमी तशी कट करावं लागतील तेव्हा ते जाड होतील. तरी शॅम्पू बदलला वगैरे, आता छान मऊ झाले केस, नाही तर इतके ड्राय फ्रीझी केस होते तिचे. तर त्याच्यामुळे म्हटलं जाऊ ते कट करून टाकू, नाही तर मला मोठ्या केसांची खूप हौस आहे, लहान मुलींना मोठे केस खूप छान दिसतात. तर तिचे मस्त छान मोठे जर मोकळे सोडले ना इतके फुगून जातात, मस्त दिसतात, पण मग पातळ आहेत ते, तर त्याच्यामुळे कट केले केस काल. आणि असा हेअरकट केला. तिच्याबरोबर मी पण मग आयब्रोज वगैरे अशा करून घेतल्या मस्त छानपैकी, अप्पर लिप्स आयब्रोज वगैरे करून घेतल्या.
तर असा माझा सिम्पल ब्लॉग होता. कियाराचा हेअरकट दाखवला तुम्हाला ब्युटी पार्लरमध्ये, साध्या ब्युटी पार्लरमध्ये केला, जिथे मी माझं आयब्रोज वगैरे नेहमी करते तिथे. बाकी भाज्या वगैरे आणलं आणि दिवस असा गेला माझा. तर कसा वाटला ते नक्की सांगा. I hope आवडला असेल ब्लॉग बघायला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही लाईकचं बटन दाबता ना तेव्हा हाईपचं ऑप्शन येतं. हाईपवर क्लिक केलं की हाईप माझे म्हणजे अजून व्हिडिओ अजून थोडे म्हणजे पसरतात अजून. तर नक्की हाईप करा. आणि तेच व्हिडिओ इथेच एंड करते. आणि मला नवीन नवीन टॉपिकवर आयडियाज द्या व्हिडिओ करण्यासाठी, मी तसे व्हिडिओ बनवेल. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, सबस्क्राईब करा. Bye bye.